आज मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू झालेली आहे. आता या ठिकाणी स्टार एअरचं विमान हे उतरत आहे. गेले अनेक वर्ष आमचा प्रयत्न होता, या एअरपोर्टच्या निर्मितीतले सगळे अडथळे आमच्या सरकारने दूर केले. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली, पुनर् रिकार्पेटिंग आणि सगळ्या व्यवस्था उभ्या झाल्या. चिमणीचा प्रश्न होता तो देखील दूर झाला आणि आज ही मुंबई सोलापूर विमानसेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत. या ठिकाणी पंढरपूर असेल, विठ्ठलाचं दर्शन घेणारे, आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारे, Siddharameshwar आंचं दर्शन घेणारे असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि देशाच्या आणि जगाच्या मॅपवर आता सोलापूरची कनेक्टिव्हिटी आलेली आहे. ही मला असं वाटतं सोलापूरकरांकरता अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.